कोपरखैरणेच्या रहिवासी पुष्पलता शरद घोरपडे यांचा 50वा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यांचा 50वा वाढदिवस एक अविस्मरणीय करत त्यांचे पती शरद घोरपडे यांनी कोपरखैरणे इथे अभिष्टचिंतन कार्यक्रम आयोजित केला होता. एखाद्या व्यक्तीमध्ये अडचणींना आव्हान देण्याची हिंमत आणि इच्छाशक्ती असेल तर ते कोणतेही ध्येय गाठू शकतो. याचं उदाहरण म्हणजे पुष्पलता घोरपडे. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी आपल्या स्वप्नांना पंख दिले. सरकारी कार्यालयात कार्यरत असणाऱ्या पुष्पलता घोरपडे या अतिशय जबाबदारीच्या पदावर कार्यक्षमतेनं काम करत आहेत. कुटुंब आणि नोकरी या दोन्ही जबाबदाऱ्या आणि कर्तव्य पार पाडत असताना पुष्पलता घोरपडे यशस्वीरित्या जीवनात मार्गक्रमण करत आहेत आणि म्हणूनच पुष्पलता घोरपडे यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी त्यांचा 50वा वाढदिवस अविस्मरणीय बनवण्यासाठी आयोजित या अभिष्टचिंतन सोहळ्यात अनेक मान्यवर, मित्रपरिवार, कुटुंब सदस्य यांनी मोठ्या आपुलकीनं आणि प्रेमानं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी सर्वांच्या उपस्थितीत केक कापून पुष्पलता घोरपडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. अतिशय भावनिक अशा क्षणी यशस्वी जीवनाची वाटचाल करणाऱ्या पुष्पलता घोरपडे यांच्याविषयी मनोगत व्यक्त करताना कुटुंबातील सदस्यांनी आणि हितचिंतकांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू उलगडले आहेत.
हॅपी बर्थडे काकी. काकी माझ्यासाठी दुसरी मम्मीसारखी आहे. तिने कधी मला असं म्हणजे तिच्यासारखं, तिची डॉटरसारखं ठेवलं, माझं खूप लाड केलं छोटी असल्यापासून. I love you काकी, हॅपी बर्थडे.
यावेळी विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये सर्वांनी हिरिरीनं भाग घेऊन कार्यक्रमाची रंगत वाढवली आहे. या प्रसंगी शरद घोरपडे आणि पुष्पलता घोरपडे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितले की आजचा दिवस त्यांच्यासाठी अत्यंत खास आणि अविस्मरणीय ठरलाय.
50वा वाढदिवस हा खरोखर एक अनएक्सपेक्टेड तिच्यासाठी मला करणं भागच होतं, कारण आजपर्यंत तिचे वाढदिवस आम्ही कधी असे म्हणजे मोठे असे केले नव्हते, परंतु ह्या 50वा म्हणून आज अर्धशतक हा म्हणतात ना सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून तिच्या हा 50वा वर्ष तिचा आपण हा साजरा केला आहे. आणि तिला एक असं एक वाढदिवसाचं हे अनोखं गिफ्ट आपण या ठिकाणी तिला दिलेलं आहे. पुष्पाला माझ्या मनापासून दररोजच शुभेच्छा असतात, कारण माझी अर्धांगिनी आहे आणि तिच्याशिवाय मी नाही आणि माझ्याशिवाय ती नाही आहे, असं आमचं बॉन्डिंग आहे. पण आजच्या ह्या 50व्या वाढदिवसानिमित्त तिला मी खरोखर ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तिचं आयुष्य, तिचं आरोग्य खरोखर हे चांगलं राहू दे आणि आम्हाला या सर्वांना, आमच्या तिघांनाही, माझी मुलगी श्रेया तिचं आणि आमच्या तिघांचंही आयुष्य चांगलं हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जरी ती अधिकारी असली तरी तिने घरापर्यंत कधी अधिकारीपणा हा आपल्याला कधीच आमच्या पूर्ण घोरपडे परिवाराला कधी तिने आजपर्यंत दाखवलेला नाही. त्यामुळं तिचं एक जे हे जे ऑफिसमधलं जे वातावरण आहे हे वातावरण कधीही घरामध्ये तिने आजपर्यंत कधी आणलेलं नाही. हेच तिचा हा मोठेपणा मी कधीही विसरू शकत नाही. त्यामुळं आमच्या घोरपडे परिवारामध्ये तिला एक माझ्याकडून खरोखर मानाचं स्थान मी देत आहे.
खरं तर खूप छान वाटतंय. माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी केलेला अगदी इतक्या वर्षातला हा पहिला प्रयत्न आहे असा, जो खूप म्हणजे खूपच अमेझिंग आहे, अनएक्सपेक्टेड, एकदम मेमोरेबल दिवस आहे आज माझ्यासाठी तो. तसं आमच्या सगळ्या भावंडांचं बॉन्डिंग वगैरे खूप छान आहे. मोस्टली आम्ही सगळ्यांचे सगळे जे काही फंक्शन असेल ते अटेंड करतोच. त्याच्यामुळे एक छान वाटतं, एक एनर्जेटिक वाटतं की चला आपल्याबरोबर आपली माणसं आहेत, पुढच्या वाटचालीसाठी छान ऊर्जा मिळते.
Bureau report, Navi Mumbai network.